सिंधुताई रतन कदम व रतन पंढरी कदम यांची ही जमीन बीड अंबाजोगाई रोड लगत आहे. गेल्या 30 वर्षांपासून हे कुटुंब ही जमीन वाहत आहे आणि काही दिवसांमध्ये पोलिसांच्या मदतीने काही भूखंड माफिया व प्रशासनातील अधिकारी ही जमीन बळकावू पाहत आहेत.
बोला बोला.
त्यानिमित्तचा हा वृत्तांत.
तुमचं नाव सांगा अगोदर.
सिंधू कदम.
आणि काय झालं इथे नेमकं?
इथं नेमकं काय झालंय की माझीच हिस्सा आहे, माझीच वाटणी, मीच पहिल्यापासून वाहत होते. आता त्या मुंबईहून येतात आणि गपचिपच विकून जातात आता.
कोण?
धाकली जाऊ तिथं मरून गेली इकून आणि तिचे लेकरं. आणि मग आम्ही आमचा ताबा, मी आपलं पोरग मेलं तर त्याच्या आधीपासून माझा ताबा आहे इथं. 20 वर्षाचं माझं लेकरू गेलं इथं.
बर बर
मग मला इथं येऊन ही ताप देते.
हां हां काय झालं?
मागं कुणीतरी उभं राहायला पाहिजे, कुणी माणूस नाही, काय नाही.
हां हां
आम्हाला हानमार केली, आमची केस केली आणि 30 वर्षापासून मी वाचतोय.
बर बर हम्म, हम्म.
आणि ही वाटणी माझी. ही मुकाट्या ऐकून त्यानं हे केलं आणि त्या मुसलमानांनी नाबदड केलं आणि हिथं पोलिसांनी बी आम्हाला हा मावळ केलं.
बर बर तुमचं वाटणी पत्रक झालेलं नव्हतं का?
नाही झालेली.
बर, मग तुम्ही हे रजिस्ट्री थांबवाव्यात वगैरे म्हणून काय प्रयत्न केले का?
कोर्टातून चालू.
चालू आहे कोर्टातून?
हो, तयार आहे.
बर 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 आता नेमकं तुमची काय इच्छा काय नेमकी म्हणजे?
आमची काय इच्छा आहे, आमचं आमचं आम्हाला वाटून द्यावं जसं नियमानं.
हां हां
आम्हाला कुणाच्या आधी नको. त्यांना 15-15 गुंठ मोक्याला आहे दुसऱ्या नंबरात खाल्ल्या.
हो हो
आणि ह्या नंबरात 7-7 गुंठच आहे, तरी ती 7 गुंठ बी आम्हाला देत नाही का.
हम्म, हम्म.
गपचिपच विकून जातात, एक मधात ताबा टाकते, पाट्या लावल्यात. मी त्यांच्या काम पडत पाट्या मोडणार आहे मी. वाटणी पत्र नाही, ती पाट्या लावते बळजबरीनं.
बर बर
मला म्हणते जेव्हा आमच्या वाटण्या होत्या तेव्हा आम्ही पाट्या काढू.
हम्म, हम्म. आणि काल इथे पोलीस वगैरे आले होते ते तुम्हाला उठविण्यासाठी?
हो, आलते ना.
हां हां
ते काही मनगटा ही पिरगाळे माझे काही टोका निघलेला, हे खरी नसते त्यांच्यावर काय जशी लबाडी घ्यायची नाही आपल्याला.
हम्म, हम्म.
हो, हे गुडघेला असं ह्या वर थांबलेले.
असू दे असू दे असू दे असू दे असू दे. हम्म,
मग ती चल म्हणे कोर्टात हे ठाण्यात बसायला. मी म्हणलं आम्ही येतो पण आज येत नाहीत. आम्हाला नेऊ नका. एकीनं हात धरले, एकीनं पाय धरले.
बर, तुमच्यावर काहीतरी गुन्हा दाखल झालेला आहे?
हा, झालेला असेल ना.
हां हां झालाय काय? आला का कॉल वगैरे कोणाचा काही?
हो, येतात ना कॉल, या म्हणून आम्ही म्हणतो आमचे कागदपत्र घेऊन येतो आम्ही.
हां हां बर बर हे तुमचं घर आहे, तुम्ही इथे राहतात?
हो, पहिल्यापासून 30 वर्षापासून
हे 30 वर्षांपासून ह्या जमिनीमध्ये हे राहत आहेत आणि शेती पण हेच करत आहे. हे जर पाहिलं तर हे एवढंच खूप घर आहे यांचं, ही जमीन आहे आणि हा शेजारी हा हायवे जातोय, बीड अंबाजोगाई हा हायवे 548 D अशा क्रमांकाचा. हे पाहिलं तर घरामध्ये काही नाही, अगदी लहान सहान वस्तू वगैरे आहेत. मग आता तुमच्या सोबतीला कोण कोण आहे म्हणजे मुली?
मुली आहेत ना चारी बी.
बरं.
पण आता एक गेली ही काय ही झाल्यावर मुलं बाळ तिकडे म्हणून एक धाकली गेली, तीन आहेत इथं, दोन बीडला आहेत.
शिवसेनेचे सचिन भैया मुळूक साहेब तुमच्या सोबतीला आहेत.
हो, आहेत ना.
त्यामुळे काय तुम्हाला मदत मिळेल आता?
हो, द्यायच पाहिजे मदत.
तुम्हाला अपेक्षा आहे ना?
हो.
बरं, काल तुम्ही काल बीडमध्ये भेटायला पण गेले होते.
हो, त्या ताईला भेटलोच पण आम्ही.
नीलम गोरे ताईंना?
हो.
काय म्हटल्या त्या?
काय नाही म्हणल्या, हे खरेच आहे म्हणल्या, आम्ही न्याय देऊ.
बर बर.
हो.
चालेल चालेल, ठीक आहे.
खरं आहे, खोट्याला कोण न्याय देईन?
मग तुमची इच्छा आहे की वाटणी पत्रक झालेलं नाही आणि आम्हाला इथून तुम्ही हाकलून लावू शकत नाही.
हा.
बरोबर ना?
हा हा, लावूच नाही.
काय म्हणायचं तुम्हाला, तुमची काय इच्छा आहे नेमकी?
वाटणी आमची आमची वाटणी आम्ही वाटणी पत्रक झाल्याशिवाय देत नाही, तर काय होईल ती कुठं वाटणी न्याय तर देईन नाही सरकार.
बर बर.
मग मागे कुणी माणूस नाही, काय नाही, आम्हाला हांबड जोंबड मारामारी आणि पुन्हा आमच्यावर केस.
येऊन म्हणजे पैसे घ्या, दुसरी तिकडे नदीकडे वाटणी घ्या, आम्ही पैसे देतो, तिथली वाटणी आम्हाला सोडा आणि तिकडे वाटणी तुम्ही घ्या.
ते मुसलमान.
काय तिकडल्या वाटणीमध्ये काय फरक आहे असा?
काय फरक आहे म्हणजे तिथून बी आम्ही नदीला आणि इकडून बी आम्ही नदीलाच का.
म्हणजे ती जरा खराब आहे का?
खराब नाही, नाही चांगली.
हा? काय काय? हा, बर बर. हां हां.
वरली वरली जी वाटणी
पलीकडून बी आम्हाला नदीलाच आहे, दुसऱ्या नंबरात खाल्ल्या नंबरात बी नदी कुणच, वरल्या नंबरात बी नदी कुणच. आणि त्यांनी मोके मोकेच ऐकलं, दावलंय गपचीपच.
हो, हो, हो.
काय भावाभावाच्या सह्या आहेत का? भावाभावाचं वाटणीपत्र आहे का?
नाही.
हा. मग अशी बळजबरी असा त्रास कशामुळे द्यायचा? घरातले नवीन बाहेरले नवीन, घेणारा नवीन देणारा नवीन.
बर बर. मग तुमचा आता नेमका दोष कोणावर आहे?
दोष कुणावर आहे आमचा? ती जी वाटणीला उभा राहत नाही त्यांच्यावर आहे.
बर, म्हणजे तुमच्या किती जाऊ आहे तुमच्या?
आम्ही सगळ्या तिघी जाऊ आहेत, मी थोरली.
बरोबर. ते एक जाऊ तर आता त्यांचं बर, मग आता बाकी उरलेले एक जण आहेत त्या?
ती एकोणीसशे मिली. आहेत ना मग. हो, मग त्या वाटणीला उभ्या राहत नाही ते, त्या कुठे बी मला चांगलंच पाहिजे.
पंढरीने दादाबाई गुलचंद ही आहेत आणि आम्ही दोघं आहेत.
हो.
मी म्हणलं का नाही इथं मला तुम्हाला तिथं, त्या गपचीपच उठून जात्यात, नाही म्हणतात.
बर बर. मग आता ही जमीन तर विकली आहे, त्याचं काय?
त्याचं काय म्हणजे हे आमच्या आम्हाला व्हावा, त्यांचा हिस्सा त्यांच्या नियमाने त्यांचा हिस्सा त्यांना मिळावा.
बरोबर.
आणि नियमानं आमचा हिस्सा आम्हाला नियमानं मिळावा.
बर बर.
बरं, एवढं मी माझं पोरगं गेले तरी मी अपेक्षा सोडी, त्या नंबरात मी म्हणतो ते 7-7 गुंठ्याच्या वाटण्या करा.
हो.
मी 7 गुंठ नदीतून घेते.
हो.
तरी पण मला दिले नाही, तर मग त्यांना निम्यानं तिकडे 15-15 गुंठ मेन पॉईंटला येतं आणि मला इथे 7 बी गुंठ द्यायना.
हो. बर.
गपचीपच विकले.
ठीक ठीक.
आपलं हे आपलं दुसरं काहीच नाही, आपल्याला त्यांचं खायचं नाही.
बरं.
पण नियमानं आमचं जेवढं आहे उगा उडी तरी मी थोरली तर मला असू दे ना कमी, 7च गुंठ असू दे ना, पण ते तरी मला सपायला द्या ना.
हो. हो हो.
तेवढीच आमची इच्छा, आमची इच्छा दुसरी काय.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हो.